नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
18 जुलै 2024 रोजी कल्याण पूर्व आणि पश्चिम भागात मराठा समाजासाठी भवन उभारण्यात यावं. कल्याण पूर्व भागात शिवसृष्टी निर्माण झाली पाहिजे. तसेच चक्कीनाका येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा किंवा मेघडांबरी स्मारक व्हावे, यासाठी या इतर समस्यांबाबतीत आज अरविंद मोरे यांच्या नेतृत्वाखाली कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त इंदुराणी जाखड मॅडम यांना मागणीपत्र देण्यात आलंय. सदर प्रसंगी ॲडव्होकेट धनंजय जोगदंड, सुभाष गायकवाड, श्याम आवारे, बबनराव जारांगे, संतोष बोंबले आदी उपस्थित होते. Bureau report, the Discovery TV News.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.